श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 8 March 2024 रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री संदर्भातल्या अगदी A to Z तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. अगदी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी डोक्यावर पाणी घ्यायचं का, तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर पूजा करायची का, उपवास करायची का, ती कशा पद्धतीने करायची, त्याचबरोबर शिवपूजेमध्ये काय वापरायचं काय नाही वापरायचं, उपवास कसा करायचा, या दिवशी उपवास सोडायचा का उपवास पूर्ण दिवस रात्र म्हणजे 24 तासाचा उपवास धरायचा, हे व्रताचे नियम काय आहेत, काय पदार्थ खावेत काय पदार्थ खाऊ नयेत, त्याचबरोबर तुम्हाला जर पिरियड्स असतील मग कशा पद्धतीने तुम्ही उपवास पूजा, तुम्हाला सेवा काय करायची आहे, अगदी संपूर्ण माहिती. तुमच्या घरातील मुला मुलींचे विवाह होत नसतील तर काय करायचं, अगदी याही व्यतिरिक्त म्हणजे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण असा एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाही की जो या व्हिडिओमध्ये नाही. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकरांनी रौद्र रूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र अथवा कालरात्र असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाचा प्रवास प्रारंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र भोलेनाथांची आवडती तिथी आहे. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. महाशिवरात्री व्रताची जी सुरुवात जी आहे ती महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी सकाळीच प्रारंभ होते. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप जास्त महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे आहे असे मानले जाते. त्याचमुळे या व्रताचे महत्त्व जे आहे ते खूप जास्त आहे. महाशिवरात्रीचे व्रत कुमारिका देखील करतात. शिवरात्रीचे व्रत केल्याने कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात असे मानले जाते. भगवान शिवशंकरांच्या कृपेने मनाप्रमाणे वर प्राप्त होतो अशी सुद्धा श्रद्धा आहे. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ते आपल्या घरातील जर लग्नायोग्य मुलं मुली असतील त्यांनी सुद्धा करायचं आहे. अगदी आमच्याकडे तर ना आमच्या भागामध्ये लहान मुलांपासून ज्यांना म्हणजे काही कळत नाही त्यांच्यापासून ते वृद्ध मंडळींपर्यंत अगदी प्रत्येक जण महाशिवरात्रीचं व्रत करतं. या दिवशी म्हणजे आमच्या घरात किंवा आमच्या भागामध्ये अन्न शिजवलं जात नाही, फक्त जे आपण म्हणतो ना की उपवासाचे पदार्थ वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या खाल्ल्या जातात. त्यामुळे तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल, महाशिवरात्रीचं व्रत करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. वर्षभर तुम्हाला कोणतंही व्रत करणं शक्य नसेल, कोणताही उपवास करणं शक्य नसेल तर वर्षातून एकदा तुम्ही जर हे महाशिवरात्रीचं व्रत केलं किंवा जे आपण म्हणतो बघा दोन मोठ्या एकादशी त्या तुम्ही केल्या तर अगदी वर्षभर जे व्रत उपवास असतात ते केल्याचं पुण्यफळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होतं. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीचं व्रत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना शक्य आहे त्यांनी करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने हा भोळा शंकर लवकर प्रसन्न होतो. मग तो अभिषेक तुम्ही साध्या पाण्याने करा किंवा पंचामृताने करा किंवा उसाच्या रसाने करा, कोणत्याही द्रव्याने केला तरीही चालेल. कारण भगवान शिवशंकर हे भोळे आहेत. हेच करायचं तेच करायचं असं अजिबात नाही. तुम्हाला जर पंचामृत शक्य असेल, पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, तूप, मध, साखर हे मिक्स करून अभिषेक करणं शक्य असेल तरी चालेल. तुम्हाला जर उसाचा रस मिळाला त्याने अभिषेक केला तर अतिशय उत्तम, पण काहीच नसेल तर अगदी पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. खूप म्हणजे महादेवांची कृपा जी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. महादेवाला बेलाचा वृक्ष तसेच चंदनाचा वृक्ष हे सर्वात प्रिय आहेत. मग तुम्ही महादेवाला बेलाची पानं किंवा फळ अर्पण करू शकता. तसेच तुम्ही एखादे बेलाचे झाड किंवा चंदनाच्या झाडाचे या दिवशी रोपण करून त्याची म्हणजे वाढ तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊ शकता किंवा त्या झाडाची तुम्ही काळजी घेऊ शकता आणि ते झाड जे आहे ते तुम्ही वाढवू शकता. ते झाड लावताना तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती बोलत बोलत तुम्हाला ते झाड लावायचं आहे. एखाद्या मंदिराच्या भोवती असेल, तुमच्या अंगणात असेल, एखाद्या शेतात असेल आणि त्याला वेळोवेळी पाणी टाकायचं, त्याची काळजी घ्यायची. ते झाड जसं जसं वाढेल तसं तसं तुमची प्रगती होत जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे या शिवरात्रीच्या मुहूर्तावर जर तुम्हाला असं करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा. किंवा हे झाड, बेलाचं झाड किंवा चंदनाचं झाड या दिवशी तुम्ही कोणाला दान दिलं लावण्यासाठी आणि त्याची काळजी त्यांना घ्यायला सांगितली, त्या ठिकाणी ज्यांना दिलं आहे ते जसं जसं ते झाड वाढवतील तसं तसं तुमची प्रगती होत जाते असं सुद्धा म्हटलं जातं. कवट हे फळ महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर बेलफळ किंवा नारळ हे देखील महादेवाला प्रिय आहे. महादेवाला मुठभर तांदूळ अर्पण करावेत किंवा केळी हे फळ महादेवाला अर्पण करावं किंवा अगदीच काही नसेल तर खडीसाखर अर्पण करावी. तसेच शुभ्र वस्त्र महादेवाला प्रिय असल्याने हे देखील तुम्ही अर्पण करू शकता, जसं की महादेवाच्या मंदिरामध्ये. किंवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं या दिवशी शक्य असेल पूजेसाठी तर तुम्ही अवश्य जाऊ शकता. पण तिथे जाणं शक्य नसेल, तुम्ही घरी पूजा केली, घरी रुद्राभिषेक केला तरीही चालेल. घरी जेव्हा तुम्ही पूजा कराल तर त्यावेळेला पंचामृत हे जे आहे ते तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा तांब्याच्या पेल्यामध्ये किंवा पितळेच्या पेल्यामध्ये ठेवू नका. हे स्टीलच्या पेल्यामध्ये, स्टीलच्या गडूमध्येच ठेवायचं आहे. आपल्याला ताम्हण असतं, ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर शिवलिंग ठेवायचं, महादेवाची पिंड ठेवायची आणि महादेवाच्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे जिथून पाणी बाहेर येतं, वाहतं, तर ती साईड जी आहे ती उत्तरेकडे असावी. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची. देवघरामध्ये पण शिवलिंग ठेवताना या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग शिवलिंगावर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करायचा नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक केल्यानंतर तुम्ही बेलफळ, बेलपत्र किंवा तुम्ही त्याचबरोबर तांदूळ, पांढरी वस्त्रमाळ, ज्याला कापसाची माळ सुद्धा म्हटलं जातं. इतर पूजेसाठी आपण ती कापसाची माळ रंगवतो हळद कुंकानी, पण या पूजेसाठी, महादेवांच्या पूजेसाठी ती रंगवायची नसते. तशीच पांढरी कापसाची माळ जी आहे ती शिवलिंगाला अर्पण करायची आहे. आणि तांदूळ जे आहेत ते सुद्धा अखंड असावेत, ते रंगवलेले नसावेत. असे तांदूळ शिवलिंगावरती ओले करून, कोरडं काहीही शिवलिंगावर अर्पण करायचं नाही, ओले करून घ्यायचे आणि ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि बेलपत्र नेहमी जो मऊ भाग असतो तो शिवलिंगावर ठेवायचा, देठ आपल्या समोर करायचं आणि ते पानं जे आहेत ते आपल्याकडे येतील या पद्धतीने बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी शिवस्तुतीचा पाठ करावा. शिवस्तुती ही सर्वात लवकर फलदायी होते, याने महादेव लगेच प्रसन्न होतात. तसेच शिवकवच पठण हे देखील अत्यंत उपयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही हे आवर्जून करू शकता. आणि काहीच जर शक्य नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. या मंत्राने महादेव जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे आवर्जून दिवसभरामध्ये काहीच शक्य नाही झालं तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप जो आहे तो तुम्ही अवश्य करू शकता. शिवपूजेत चुकूनही आपल्याला शंखाचा उपयोग करायचा नाहीये. श्री महादेवाच्या पूजेत शंखाने महादेवाला पाणी वाहू नये, कारण शिव महापुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्याची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. पण शिवपरिवाराच्या पूजेमध्ये किंवा महादेवाच्या पूजेमध्ये शंख वापरायचा नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे हळद कुंकाचा वापर शिवपूजेत करायचा नाहीये. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंध कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. भगवान शंकरांना चंदन आणि भस्म हे तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्र सुद्धा शिवपूजेत वापरायचं नाहीये. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. त्याचबरोबर नारळ पाणी सुद्धा शिवपूजेत वापरायचं नाहीये. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरांवर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते, म्हणून हे जे आहे ते आपल्याला नारळाचं पाणी शिवपूजेत वापरायचं नाहीये. त्याचबरोबर शिवपूजेमध्ये आपण बघा दुधाने सुद्धा अभिषेक करतो, तर उकळलेलं दूध वापरायचं नाहीये. ज्याला आपण कच्चं दूध म्हणतो तर ते कच्चं दूध आपल्याला वापरायचंय. आणि शिवपूजा करताना कधी जे आपण म्हणतो ना की पॅकेटमधलं दूध वापरू नका. हा, तुम्हाला जर मिळतच नसेल तर अशा वेळी तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो जे आपल्या दूधवाले काका जे दूध आणतात ते दूध वापरलं तर अतिशय उत्तम आहे. त्यापेक्षा तुम्हाला जर दूध मिळालं नाही आणि जर पॅकेटचं दूधच तुम्हाला मिळणार असेल, असं कोणाकडून दूध मिळालं नाही तर तुम्ही गंगाजलाचा वापर केला तरीही चालेल. गंगाजल जे आहे ते तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल आणि त्याच्या वापराने तुम्ही अभिषेक जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर केवड्याचं फूल, भगवान शिवशंकरांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूंच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता, त्यामुळे हे वापरू नका. त्याचबरोबर शेंदुराचा वापरही भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये केला जात नाही, त्यामुळे ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. शिवरात्रीचा उपवास जो आहे तो अगदी लहानांपासून ते वृद्धापर्यंत सगळेच जण करू शकतात. तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही अवश्य हा जो उपवास आहे तो करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास हा दिवसभर म्हणजे 24 तास, म्हणजे आज सकाळी जर आपण महाशिवरात्रीच्या व्रताला सुरुवात केली तर हा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. इतर व्रताला कसं आपण दिवसभर उपवास करतो आणि रात्री सोडतो, तर या व्रताचं तसं नसतं. 24 तास आपल्याला जे फराळाचे पदार्थ आहेत ते खायचे असतात. पण फराळाच्या पदार्थांमध्ये जी भगर असते ती भगर सोमवारच्या उपवासाला किंवा महाशिवरात्रीला चालत नाही. भगर शिवशंकरांच्या पूजेमध्ये वापरत नाहीत, म्हणजे उपवासाला वापरत नाहीत, त्यामुळे भगर तुम्ही खाऊ नका. बऱ्याच ठिकाणी भगरीला वरई सुद्धा म्हटलं जातं, तर ही जी वरई आहे ती या उपवासाला चालत नाही. बाकी इतर जे उपवासाचे पदार्थ आहेत साबुदाणा वगैरे ते तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर ज्यूस असेल, चहा, कॉफी, फळं असतील हे तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला गोळ्या वगैरे असतील, तुम्ही उपवास करू शकत नसाल तर तुम्ही नाही केला तरीही चालेल, काही हरकत नाही. शेवटी आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही गर्भवती असाल तर अशा वेळेला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच किंवा तुम्हाला झेपत असेल तरच तुम्ही हा जो उपवास आहे तो करू शकता, कारण हा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घेऊन आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आपल्याला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर हा उपवास तुम्हाला जर करणं शक्य नसेल, तुम्ही करणार नसाल तर तुम्ही सात्विक जेवण जे आहे ते तुम्ही जेवण करू शकता. पण तामसिक पदार्थ जे आहेत लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचा या दिवशी आपल्या घरामध्ये बनवू सुद्धा नका. आणि ज्यांना उपवास नाही त्यांना सुद्धा हे जे आहे ते खायला देऊ नका. कारण बघा, काही आपल्याकडून करणं शक्य नाही झालं तर ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत की ज्याचं आपल्याला काही लाभ होणार नाही किंवा पापच आपल्या पदरी पडणार आहे, त्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीयेत. आणि गर्भवती स्त्रिया असतील किंवा वृद्ध मंडळी असतील, तुम्हाला उपवास करण्याची खूप इच्छा होती पण शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही उपवास न करता भगवान शिवशंकरांची आराधना केली, उपासना केली, विविध स्तोत्रांचं पठण केलं किंवा शिवलीलामृतामधील 11व्या अध्यायाचं पठण केलं, जो रुद्राध्याय आहे तरीही चालेल, काही हरकत नाही. चुकून 14वा आला, 14वा तो गुरुचरित्रातला आहे ना म्हणून आला. शिवलीलामृतामधील 11वा अध्याय रुद्राध्याय याचं पठण करायचं आहे. शिवपिंडीला थंड पाणी म्हणजे जे नॉर्मल टेम्परेचर जे आपण म्हणतो तर ते पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालायचं असतं. कधीही उकळलेलं पाणी किंवा उकळलेलं दूध असेल याचा वापर करायचा नाहीये. महादेवांच्या पूजेमध्ये हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्माचा वापर जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. शिवपूजेत ज्या पांढऱ्या अक्षदा आहेत, अखंड आहेत, न रंगवलेल्या ज्या अक्षदा आहेत त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं तुम्हाला मिळाली, बेलपत्र तुम्हाला मिळालं, बेलफळ तुम्हाला मिळालं, धोत्र्याचं फूल तुम्हाला मिळालं तर त्याचा वापर तुम्हाला आवर्जून शिवपूजेत करायचा आहे. तुम्ही जर महादेवाच्या मंदिरामध्ये गेला तर शिवमंदिरात कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालत नाहीत, तर अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा महादेवाला घालायची असते. ही गोष्ट जी आहे ती आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला जर मासिक पाळी असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर मासिक पाळी आली तर तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, पूजा वगैरे तुम्हाला काही करायची नाहीये. तुमच्या घरातील इतर मंडळींनी पूजा केली, अभिषेक वगैरे केला, रुद्राभिषेक तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि ज्या गर्भवती महिला आहेत तर त्यांनी तुम्हाला जर उपवास करणं शक्य झालं तर करू शकता. तुम्ही मंदिरामध्ये या दिवशी जाऊ शकत नाही, पण तुम्ही आपल्या घरामध्ये शिवलिंगाची जी पूजा आहे ती तुम्ही अवश्य करू शकता, आवर्जून करू शकता, काहीही हरकत नाही. आणि हो, तुम्हाला जर काहीच करणं शक्य झालं नाही तर या दिवशी आवर्जून महाशिवरात्रीची कथा जी आहे ती ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. त्याचबरोबर शक्य झालं तर शिवलीलामृताचं पारायण करायचं आहे. ते शक्य नसेल तर शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर हा जो उपवास आहे दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करायचं, उत्तर पूजा करायची, काहीतरी गोडधोड बनवायचं, त्याचा नैवेद्य तुम्ही जिथे शिवपूजा केली आहे तिथे दाखवायचा. अगदी दूध साखर कशाचा दाखवला तरीही चालेल. आणि चांगला स्वयंपाक, सात्विक जेवण ज्याला आपण म्हणतो ते बनवायचं आहे आणि हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. श्री स्वामी समर्थ.